आता खरं तर मला एवढ्या वर्षाच्या कुटुंबामध्ये मला कधी बोलता आलं नाही. म्हणजे आपण खरं तर काही गोष्टींसाठी आपण माफी मागितली पाहिजे. 96 साली आमचं लग्न झालं, सॉरी 94 साली आमचं लग्न झालं.
94.
94 साली लग्न झाल्यानंतर त्यावेळी कसं होतं की एकत्र कुटुंब पद्धती होती आणि आमच्या आजी होत्या. घरी गॅस होता, पण तो 6 महिने गॅस टिकला पाहिजे. चहा असेल तर फक्त त्या चहापुरता गॅस पेटवा, ते सुद्धा विचारून कोणी मित्र वगैरे आले तर. जर यांनी समजा चहा केला तसा तर मग ती आजी आमची रागवणार. आणि मग त्यावेळी आपली गाई, म्हैसी, बैल जी गुरंढोरं होती त्यांच्यापुढे चिपाळ असायची, वैरण, त्या वैरणीवर सुद्धा यांनी स्वयंपाक केला. किंवा आपले ते बाबळीच्या झाडाचं जळण असतं, ते जळणं तोडून सुद्धा कुऱ्हाडीने तोडून सुद्धा स्वयंपाक केला आहे. किंवा गाई म्हैशींच्या धारा काढणे, इतके सगळे कष्ट घेतले. तर आता ते त्यावेळी मी काही बोलू शकत नव्हतो, पण आता खरंच मनापासून असं वाटतंय की तुम्हाला जो त्रास झाला त्याबद्दल मला खरंच म्हणजे माफी मागतो मी, त्रास झाला त्याबद्दल. असं होऊ नाही खरं, आता काय सगळं हो, पण जो त्रास झाला तो झाला असा आहे ना, तो काय आता काय आपण करू शकत नाही, झाला असं.
असं काही नाही, काही नाही. संसार म्हटलं की असंच चालतं. नाही नाही, असं नाही. हो दे, नाही, असू दे, असू दे, असू दे.
त्याबद्दल खरंच मनापासून मी दिलगिरी व्यक्त करतो.
नाही नाही, असू दे, असू दे. खरं सांगायचं तर ह्यांनी मला चांगल्या वाईट प्रसंगातून सांभाळून घेतलं. खरंच म्हणजे सौभाग्य आहे.
माझ्या आयुष्याला जर खरी कोणी दिशा दिली असेल आणि मी आज ज्या ठिकाणी उभा आहे किंवा जो उभा राहिलो, मला जी पाठीमागं ऊर्जा शक्ती मला मिळाली, ते माझं खरं सौभाग्य, हेच माझं सौभाग्य आहे.